मुलगी हॉस्पिटलमध्ये बेटा बेटा त्या बाजूला बाजूला असू शकतो ना राजा फोन हरवला असेल तुम्ही काळजी करू नका समोरच्या बाजूला असू शकतो ना बेटा कदाचित समोरच्या बाजूला जरूर एक काम करा रे एक काम करू नका <laughs> ताई असं करा तुम्ही या तिघांना घेऊन जावा जावा घेऊन जा तुझं नाव काय

तुम्ही काळजी करू नका काळजी करू नका सांगूयामध्ये मायमरमध्ये पाठवले ते काही काही आणि काही काळजी करू नका ते हॉस्पिटलमध्ये असतील ना बेटा कशाला नेगेटिव्ह विचार करतो यांचं आता नावं कशी कळणार काहीतरी हेल्पलाईन लावा म्हणजे नावं कळतील लोक कुठे चार चार हॉस्पिटल घेणार बसतील हा कसं यांचं नाव कसं चेक करणार माहिती थांबा इथेच थांबा तुमच्यातले एक मदत करून शोधून देईल त्यांना इथेच थांबा बेटा ते मदत करताय ताई काय ताई प्लीज तुम्ही काय ते असतील समोरच्या बाजूला असतील कशाला आपण विचार आपण प्रार्थना करूया हां ते काय होतं तिकडं जायला रस्ता नसल्यामुळे तिकडून एक्झॅक्टली तिथूनही नेले असतील असं काही नाही तुम्ही काय काळजी करताना सगळ्यात प्रार्थना करू ओके बेटा चुकून बसू शकता तुम्ही उभे रडू नका असतील नक्की असणार कदाचित त्या बाजूने नेलं असेल आपल्याला कसं करणार बेटा जरूर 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 नाव शेखादा लोक सुखरूप आहेत निघाले नाही घाबरू नका प्लीज घाबरू नका प्लीज प्लीज माझी विनंती आहे बेटा नक्की सुखरूप नक्की अस